समृद्ध जीवन या कंपनीची मालमत्ता विकून गुंतवणूकदारांचे पैसे द्यावेत या मागणीसाठी भारतीय परिवर्तन सेनेच्या वतीनं उस्मानाबाद जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आलाय.
समृद्ध जीवन फूड्स आणि समृद्ध जीवन प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेच्या नावाखाली महेश मोतेवार याने महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश, केरळ, ओडिसा या राज्यातील लाखो गुंतवणूकदार यांची विविध योजनेची आमिषे दाखवत करोडो रुपयांची फसवणूक केली आहे. महेश मोतेवार याने शेळी पालन प्रकल्पाच्या नावाने गोरगरीब लोकांच्या आयुष्याच्या कष्टाची जमापुंजी जमा केली आणि सर्व कंपन्या तसेच प्रकल्प बंद केले. मोतेवार सध्या ओडिसा राज्यातील अंगुल येथील जेलमध्ये असून त्याच्यावर सीआयडी, ईडी आणि सीबीआय यांनी कारवाई केली आहे. मोतेवारसह समृद्ध जीवनचे अनेक संचालक जेलमध्ये असून कंपनी कार्यालय बंद पडलेत. त्यामुळे गुंतवणूकदार यांचे पैसे मिळत नाहीयेत. उस्मानाबाद जिल्ह्यात लोकांनी जवळपास दीडशे कोटी रुपये समृद्ध जीवन कंपनीत गुंतवलेत. गुंतवणूकदार यांचे पैसे मिळावे यासाठी भारतीय परिवर्तन सेना गेल्या वर्षापासून सातत्यानं प्रयत्न करत असून आंदोलनही करतेय. गरिबांचे पैसे मिळावे यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. लोक एजंटला मारहाण, धमकी देतात, त्यामुळे ते त्रस्त असून लोकांना पैसे मिळत नसल्यानं आत्महत्यासारखा टोकाचा मार्ग अवलंबतायत. त्यामुळे समृद्ध जीवनची उस्मानाबादसह राज्यात असलेली स्थावर आणि जंगम मालमत्ता विकून लोकांचे पैसे द्यावेत अशी मागणी भारतीय परिवर्तन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक ताटे यांनी केली. तसेच तात्काळ कारवाई न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही दिलाय. पॉलिसीची मुदत संपूनही पैसे मिळत नसल्यानं अनेक लोकांचं आयुष्य बर्बाद झालंय. पैसा मिळत नसल्यानं अनेक लोक उघड्यावर आलेत. पैसा आमच्या कष्टाचा यासह अनेक भावनिक घोषणा देत गुंतवणूकदारांनी महेश मोतेवार आणि समृद्ध जीवनने केलेल्या फसवणुकीचा पाढा वाचला. या फसवणुकीने त्यांचं आयुष्य कसं बर्बाद झालं हे सांगितलं. कष्टाचे पैसे न मिळाल्याने अनेकांनी आत्महत्या केली आहे, तर काहींच्या मुलींची लग्नेही मोडली, तर पैसा बुडल्याच्या धास्तीनं काही जणांचा हृदयविकाराच्या धक्क्यानं मृत्यूही झालाय, असं यावेळी येथील महिलांनी सांगितलंय.
आज सगळ्यात महत्त्वाचा एक विषय हा आहे, आजच्या मोर्चाच्या अनुषंगाने समृद्ध जीवनच्या प्रॉपर्टीच्या संदर्भामध्ये सी बी आयच्या चौकशीच्या अहवालानुसार पंच्याण्णव एकर जमिनीचे जे पेपर आहेत, उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये जी जमीन आहे समृद्ध जीवनची, ती जमिनीची माहिती संपूर्ण जिल्हाधिकारी साहेबांना मिळालेली आहे. त्यामध्ये आम्ही वर्ग केलेले आहे आमच्या पद्धतीने आणि सी आय डीने त्यांच्या पद्धतीने वर्ग केलेले आहे. या संदर्भामध्ये आजची जी चर्चा आमची झाली का, त्या चर्चेच्या अनुषंगाने आज जिल्ह्यामध्ये जी समृद्ध जीवनची प्रॉपर्टी आहे त्या प्रॉपर्टीच्या लिलावासंदर्भात इमर्जन्सी मुख्यमंत्री साहेबांना आम्ही पत्र लिहितोय, अशा पद्धतीची भूमिका आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांनी या ठिकाणी घेतलेली आहे. आणि या ठिकाणी पुढच्या आंदोलनाच्या दिशेच्या बाबतीत जर बोलायचं ठरलं तर या दोन दिवसामध्ये सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी ताबडतोब आमची बैठक घेऊन आम्हाला प्रॉपर्टीच्या समृद्ध जीवनच्या प्रॉपर्टीच्या लिलावासंदर्भात जर ठोस भूमिका दिली नाही तर या यापुढे भारतीय परिवर्तन सेना भापसे पार्टीच्या वतीने जिल्हाभर तीव्र आंदोलन करण्याची भूमिका आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे.
गेल्या तीन महिन्यापासून आम्ही कलेक्टर साहेबांच्या उत्तराची वाट पाहत होतो आणि म्हणून आज आमचा हा मोर्चा लागलेला आहे की गरिबां जे गरीब आहेत, ज्यांनी पैसे गुंतवणूक केली महेश मोतेवारच्या कंपनीमध्ये, त्यांचे पैसे लवकरात लवकर कसे परत भेटतील, कारण ही गरीब लोकं आता आत्महत्या करण्याच्या पर्यंत यांचा विचार झालेला आहे. आणि ही क ही बाब कलेक्टर साहेबाला समजावून सांगून या गरीब लोकांचे पैसे लवकरात लवकर परत दे मिळावे यासाठी आम्ही आजच्या मोर्चाचं आयोजन केलं होतं. आणि ह्या गोष्टीला कलेक्टर साहेबांनी सकारात्मक उत्तर देऊन चांगला न्याय देण्याचं आश्वासन दिल्यामुळं आम्ही आजचा मो गुंतवणूकदारांची परिस्थिती अशी आहे की ज्यांनी गुंतवणूक केली, ज्या एजंटच्या मार्फत केली, ते लोक गुंतवणूकदार एजंटला धमकी देतात, मार मारहाण करण्याची परिस्थितीपर्यंत आलेले आहेत.
काय गुंतवणूकदार परिस्थिती आहे आणि?
आणि ह्या सगळ्या व्यापारमुळे एजंट सगळे धास्तावलेले आहेत की आम्हाला जर कुणी आमच्या घरात येऊन मारलं तर आमच्या इज्जत जाणार आहे आणि मग हे सगळं होण्यापेक्षा आम्ही आत्महत्या केलेली बरी, ह्या विचारापर्यंत गुंतवणूकदार आल्यामुळे आम्ही आज कलेक्टर साहेबांची भेट घेऊन सविस्तर गोष्ट त्यांच्या कानावर घातली आणि न्याय मिळवून देण्याची त्यांनी आश्वासन दिल्यामुळं आम्ही आज चांगल्या पद्धतीनं न्याय मिळालेला आहे.
मोलमजुरी करून लोकांनी मोठ्या आशेनं पैसे गुंतवलेत. फसवणूक झालेल्या गोरगरीब गुंतवणूकदार यांनी भारतीय परिवर्तन सेनेचे अध्यक्ष दीपक ताटे यांच्या नेतृत्वात एल्गार पुकारलाय. उस्मानाबाद, लातूर आणि बीड यासह मराठवाड्यातील हजारो एजंट आणि गुंतवणूकदार यांनी आपला हक्काचा पैसा मिळण्यासाठी भव्य मोर्चाही काढला. यात अनेक वृद्ध महिला आणि कुटुंब आपल्या लहान मुलांसह सहभागी झाले होते. प्रतिनिधी Ganesh Jadhav, N T V news Marathi, Osmanabad.